आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंद्यात एकही देखावा यामुळे दिसत नाही. गणपती बाप्पा समोरचे देखावे का झाले गायब? अनेकांना पडला प्रश्न. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरात देखाव्यांना अनेक वर्षांची परंपरा आहे. गौराईंचे पदार्पण झाले की देखावे खुले होत असे. बैलगाड्यांमध्ये बसून, सायकलवर किंवा पायी आणि अलीकडच्या काळात ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत आदळत आपटत नागरिक, माता भगिनी, लहान मुलं मुली सायंकाळी श्रीगोंद्यात नुसती गर्दी दिसायची. यात्रेचे स्वरूप यायचे. मात्र मोबाईलचा काळ आला. याचबरोबर मंडळाचे कार्यकर्ते घरची भाकरी, वेळ पडली तर आई वडिलांचे बोलणे खाऊन रात्रंदिवस देखावा तयार करण्यासाठी कष्ट घ्यायचे. परंतु आता ते हात थकलेत. स्वतः काम न करता काम सांगणाऱ्यांची संख्या वाढली. याचबरोबर देखावे पाहण्यासाठी येणाऱ्यांची संख्या पूर्णपणे घटली. असा समोर हा प्रकार येत आहे. Daksh Times24 लाईव्हने शोध घेण्याचा प्रयत्न केला तर सद्भावना तरुण मंडळाचे पदाधिकारी संतोष क्षीरसागर यांनी यावेळेस आपली खंत व्यक्त केली. बोलताना ते म्हणाले,
पूरक चांगले मॅसेज देणारे आपण या ठिकाणी देखावे करत होता, परंतु यावर्षी आपला देखावा नाही आहे आणि यासाठी पोलीस प्रशासनाकडं वतीनं, नगरपालिकेच्या वतीनं सुद्धा पुरस्कार जाहीर केलेला आहे, परंतु याकडे आपण पाठ फिरवू, नेमकं काय कारण आहे?
सद्भावना सेवा मंडळ साधारणतः 1919 या सालापासून या मंडळाची स्थापना झाली. त्यावेळेसपासून या मंडळाने अनेक देखावे सादर केलेले आहेत. पौराणिक देखावे तसेच जिवंत देखावे या मंडळाने सादर केलेले आहेत. पण आता अलीकडच्या काळामध्ये असं झालेलं आहे की आमचं मंडळ दरवर्षी देखावा करत असतं, पण शहरामध्ये फक्त सद्भावनाचाच देखावा असायचा. त्याच्यामुळं लोकांमध्ये एकच मंडळाचा देखावा पाहण्यासाठी एवढा उत्साह नसल्यामुळे गर्दी कमी कमी होत गेली. त्यामुळे आपण एवढा खर्च करून आपण जे देखावे सादर करत असतो तर त्याचं मंडळाला समाधान मिळत नाही. एवढा खर्च करून लोकांनी ते जर पाहिलं, ते अवगत केलं तर ते आमच्या मंडळाला किंवा शहरामध्ये अनेक वाड्या वस्त्यावरून आमच्या मंडळाला भेट देण्यासाठी लोक येत असतात, परंतु फक्त सद्भावनाचाच देखावा पाहण्यासाठी येत नाहीत. त्याच्यामुळे आम्ही पण यावर्षी 2 वर्षापासून देखावा दाखवायचं बंद केलेलं आहे. शहरातील व वाड्या वस्त्यावरील प्रेक्षक लोक जर आमच्या पाठीशी जर उभे राहिले, आम्हाला जर विनंती केली तर आम्ही पुढील वर्षापासून आम्ही देखावे सादर करणार आहोत.
ऐतिहासिक व पौराणिक वारसा असलेल्या श्रीगोंद्यातील नागरिक नक्कीच याची दखल घेतील आणि मंडळी सुद्धा पुढील गणपती काळात पर्यावरणपूरक व सामाजिक संदेश देणारे देखावे उभे करतील अशी अपेक्षा सुज्ञ नागरिक व्यक्त करत आहेत. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसह दत्तन जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.